Hey guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्ही एकदम मजेत आहोत. तर सकाळी सकाळी मस्त चहा नाश्ता आमचा झालेला आहे. नितीन ऑफिसला गेले. ते ऑफिसला गेल्यानंतर म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया. आणि आता आम्ही आज नाश्त्याला मस्त उपमा बनवला होता. बाहेरचं वातावरणसुद्धा खूप छान झालं होतं. मे महिना आहे, पण मे महिन्यात वातावरण बाहेरचं असं झालेलं आहे की जसं काय जून जुलै महिना लागलेला आहे. आणि पाऊसही सकाळी पडत होता भरपूर. मी ते शूट घ्यायला राहून गेलं कारण मी उपमा बनवत होती, त्यामुळे मला ते काही शूट नाही करता आलं. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. तर चला आज कामं माझी फटाफट मला आवरून घ्यायची आहेत, कारण आज आम्ही जाणार आहोत बाहेर. तर मी बाहेर कुठे जाणार आहे, कधी जाणार आहे हे मी तुम्हाला सांगते, पण त्या अगोदर मी जरा कामं करून घेते, आवरते आणि मग तुम्हाला भेटते. सगळी माझे कामं आवरून झालेत. मी मस्त स्वयंपाक बनवला. आज नितीन टिफिन नाही घेऊन गेले, कारण त्यांना ऑफिसमध्ये मीटिंग होती आणि घरी पण त्यांना लवकर यायचं, कारण आम्हाला जायचं आहे बाहेर, जसं मी तुम्हाला सांगितले. तर ते घरी ये घरी येतील किंवा मी तिकडे घेऊन जाईल त्यांचं जेवण. त्यामुळे <clears throat> म्हटलं चला आता दीड वाजले तर आपणही जेवून घ्यावं आणि मग मला लाग तयारी करायची आहे. तर मी दाखवते मी या जेवणात काय बनवलं आहे. एकदम थोडासा वेगळा पदार्थ बनवला आहे. तर हे बघा, हे आहे अख्खा गवार, चपाती आणि आंबा. आज जेवणामध्ये एवढंच आहे, बाकी एक दुसरं मी डाळ भात वगैरे काही बनवलं नाही. हा आहे हापूस. हे सुलभानी मला काल दिले होते आंबे. यावेळी तिच्याकडे थोडी आंब्याची गडबड झाली, त्यामुळे तिने आंबे थोडेसेच दिले. नाहीतर या तिला मी सांगितलं होते की आमच्यासाठी भरपूर आंबे घेऊन ये, पण पाऊस पडल्यामुळे जास्त काही तिला आंबे आणता नाही आले. ठीक आहे, तिने फुल नाही फुलाची पाकळी दिली, त्यातच आनंद आहे. खूप छान आंबे असतात तिच्या घरचे, खूप गोड आंबे असतात. तर चला मी आता हे जास्त ताटकळत बसत नाही आणि जेवणाला सुरुवात करते. फटाफट जेवून घेते आणि तयारीला लागते. तर मी झाली आहे रेडी.
Hi guys,
मध्येच माझी लेक बोलते हाय गाईज, आणि माझी लेक पण झाली आहे रेडी. बघा काय कपड्याचा अवतार केला आहे तो काय माहीत नाही, मला काय समजत नाही.
hi guys,
आणि बघा राजपुत्र पण इकडे रेडी आहे सुलभाचा.
चांगलं आहे. आज आम्ही राजपुत्रासोबत चाललोय.
सो <laughs> सगळ्यांना सॅल्यूट, सगळ्यांना हाय वगैरे काय नाही, फक्त सॅल्यूट. आणि नितीन पण घरी आलेत, दाखवते तुम्हाला.
Guys, hi guys,
हे बघा, बाहेर जायचं आहे आम्हाला. कुठे जायचं हे का दुपारी घरी आलेत मी तुम्हाला सांगते, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे.
vlog पूर्ण बघावं लागेल.
तर चला आपण निघूया. मी तुम्हाला सांगणारच आहे, लवकरात लवकर सांगते आम्ही कुठे चाललोय, कशासाठी चाललोय. बघा आपल्यासोबत सुलभा पण आहे, दिव्यांग पण आहे, हे पाठवून येतात आणि अजून मंडळी आहे जी आपण पुढे त्यांना भेटणार आहोत. Sulabha, hi Sulabha.
Hi hi guys, hi.
चला भेटूया पुढे.
आणि आम्ही आलो ट्रेनमध्ये आणि आम्हाला इथे भेटले स्मिता आणि दुर्वा. तर आम्ही सर्व मिळून इथे कुठे चालले सांगते सांगते जास्त ताटकळत नाही ठेवत, लवकरात लवकर सांगते आम्ही कुठे चाललो. आणि इथे बघा आमची एवढी मस्ती चालू होती ना, सुलभाची मी मान अशी गेली तिचं लक्षच नव्हतं. आणि या साईडला हे दोघे यांची पण मस्ती चालू होती. इथे आम्ही मीनाक्षीला खूप मिस करत होतो, कारण आमची धमाल मस्ती खूप चालू होती आणि ती होती गावाला, त्यामुळे आम्ही तिला इथे खूप मिस करत होतो आणि बोलत होतो की बाई तू लवकरात लवकर मुंबईमध्ये ये, म्हणजे आपण परत बाहेर कुठेतरी जाऊया. अशी आमची इथे मस्ती चालू होती. आणि सुलभा एकदम नम्रतेने तिला बोलत होती, बाई तू लवकर ये.
नैना आंटी पोहोचली.
पोहोचली?
हा.
ठीक आहे, चल आपण पण पोहोचू. गाईज आम्ही आलो आहोत दादरला. दादरला कशासाठी आलोय आता तुम्हाला मी डायरेक्ट दाखवते आम्ही आज कशासाठी आलो दादरला. आम्ही आलो आहोत आज नाटक बघायला, छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर येथे. मंडळी गेली आतमध्ये आणि मी आहे इकडे. बघा सगळे आता इथे नितीन तिकीट घेत आहेत आणि आम्ही जाऊ वरती.
आणि नाटकाचं नाव आहे हीच तर फॅमिलीची गंमत आहे. आतमध्ये आणि आतमध्ये सीटवरून केवढी मस्ती चालू आहे बघा.
हे ना हा खूप अन्याय झालाय आमच्यावर. आम्ही कुठे दिसत पण नाहीये, एवढं दूर आहे.
असं नाही पाहिजे. तेच तर ती कोणाला विचार तिकीट तिकीट तर ते त्यालाच नेते नंतर.
ओरड तू.
तू फक्त असं तिकीट काढून ना तर आम्ही मागे पण येऊ शकतो. तुझ्यासाठी आलोय, पुढे तिकीट द्यायला हवी होती.
बरोबर, मी पण
हे चुकीचं आहे.
अन्याय अन्याय झालेला आहे.
सहमत आहे हिच्यासोबत. खूप अन्याय केलाय हिनी. ही लवकर आलीये, हिलाच भांडायचंय. आत्ता झाला इंटरव्हल आणि बघा सगळे कसे
भूक लागली आहे सगळ्यांना.
सगळ्यांनी खाऊ घेतलंय खायला. शिवाजी मंदिरचा वडा.
शिवाजी मंदिरचा जो बटाटा वडा आहे तो खूप टेस्टी असतो. आणि या साईडला पण बघा सगळे आमची मंडळी कशी त्या नाश्त्यावर तुटून पडली आहे. सगळ्यांनी मस्त वडे घेतले होते, वेफर्स वगैरे सगळे घेतले, माझा घेतला, चहा घेतला, सगळ्यांनी मस्त ते एन्जॉय केलं. आणि इंटरवल जी आहे ते खूप छान एन्जॉय केली. इंटरवल संपल्यानंतर आम्ही नाटकाचा उर्वरित भाग पूर्ण बघितला.
आत्ता आम्ही नाटक बघून बाहेर आलोय आणि
जाऊया. खूप छान नाटक होतं, एक मला खूप आवडलं. आणि विद्याकला आवडलं की नाही तो विद्याक सांगेल.
कसं होतं?
दुर्वा दुर्वा आवडलं आवडलं, खूप छान.
खूप छान होतं ना? खरंच खूप छान नाटक होतं. तुम्ही नक्की नाटक बघायला या, जबरदस्त कॉमेडी नाटक आहे. आपण बाकीच्यांना पण विचारू.
विद्यांक पप्पांना
हो, तुम्हाला कसं वाटलं नाटक?
एक एक खास एकदम मस्त नाटक, खूप छान.
बीचवर जाऊया.
सुलभा,
लाडू बीचवर जाऊया.
जाऊया जाऊया जाऊया.
नाटक कसं वाटलं ते सांगा अगोदर.
एक नंबर.
एक
अरे मी या करत आली.
खूप खूप मस्त होतं, खूप छान वाटलं.
स्मिता,
गाड रिलायन्स ट्रेंड्स.
तुला कसं वाटलं नाटक? मस्त ना? नेक्स्ट टाइम तुम्ही पण बघायला या आणि तुमच्या आजूबाजूवाल्यांना पण घेऊन या. मस्त, एक नंबर नाटक. हा ना, आम्ही हरेशला खूप मिस केलं. हरेश पाहिजे होता. हरेश असता तर अजून खूप मजा आली असती नाटक बघताना.
फोन कर त्याला, व्हिडिओ कॉल कर त्याला.
नेक्स्ट टाइम आम्ही हरेशसोबत नक्की बघायला येऊ. नाटक बघून झालं आहे आणि आत्ता आम्ही निघालोय दादर चौपाटीवर. तर चला भेटूया दादर चौपाटीवर.
नीतू, हा ड्रेस छान दिसेल तुला.
कुठला कुठला?
सांग ना भाऊना घ्यायला. हा बा, हा व्हाईट वाला.
हिचं काय ऐकू नका, ही काय पण मला बडबडते. खूप लाईट कलर.
अगं घे ना. तुला सांग, भाऊना सांग अॅनिव्हर्सरी मी सांगते भाऊंना.
हा सांग. चला भेटूया दादर चौपाटीवर.
आणि हे बघा, आम्ही इथे दादर चौपाटीवर पोहोचलो आहोत. संध्याकाळचं रा- दा चौपाटीवर मी पहिल्यांदाच आली आहे, यापूर्वी कधी आली नव्हती. आणि आमची मंडळी बघा कशी उभी आहे.
बघा गँग उभी आहे समुद्राचं पाणी बघत. तुम्हाला पण दाखवते समुद्राचं पाणी. ओ हो, बघा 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 समुद्र बघा आम्ही कसं बघतोय.
आता तर खरंच बोलणार आहे मी विद्यांशी.
आणि समोर आहे सी लिंक.
कुछ याद मैं
ओ सी लिंक. आणि ह्यांची इकडे ना तोंड कधीपासून चालू आहेत.
मैं बात ही नहीं करने वाली.
गधे पे बैठेगा.
ये है ना.
वाव, खूप छान थंडी हवा लागते, मस्त असं थंडावा.
हा ना बोलत आहे. पहिलं शाहू हा बीच किती घाण आहे.
Hi guys,
phone व्यवस्थित पकडा.
अरे ते कॅमेरा दाखवतात. अरे समोर तर दाखवा,
मी आताच फोन केला त्याला, हरेशला. हो, हे पाहिजे तुम्हाला टॉयलेट?
समोर करा मोबाईल.
टॉयलेट
गावाला न्यायला.
काय मस्ती करतात ना ही लोक काही पण.
तीन चालतील, तीन भाऊ,
तीन तीन भाऊ.
तिकडे ते ते तिकडे दगड ठेवले, ते बोलतात टॉयलेटचा पॉट पाहिजे का?
तीन भाऊ. अरे त्याला खड्डे आहेत.
हा तेच तर, खड्डेवालेच पाहिजे.
बसायला गेलेत रे की झाड लावायला गेले?
हा
समुद्र दिसतो.
वाव, त्यांनी समुद्र बघितलंच नाही हरेशनी. हरेशला समुद्र दाखवण्यात येत आहे. हरेश आहे, अजिबात दिसत नाही व्हिडिओ कॉलवर. हाय, एवढं चांगलं नाटक मिस केलं.
अरे फुल धमाल, फुल धमाल, फुल धमाल, मजा आली एकदम.
बघा सीलिंग, खूप अंधार दिसतो. गाईज, आम्ही आलो आहे दादर चौपाटीला आणि या साईडला बघा तुम्हाला दिसेल चैत्यभूमी.
चैत्यभूमीला जाऊन ये आतमध्ये.
नको आता रात्र झाली, रात्री नको. हे बघा इथे आहे चैत्यभूमी आणि इकडे बसली आहेत सगळीजण बघा.
आणि सगळी आमची मंडळी बघा, काय त्या अंधारात समुद्रामध्ये बघतात काय माहिती नाही. मासे दिसतात, दिसतात मासे. त्यांना आवाज द्या पोरांना. काय अंधारात दिसतंय समुद्रात?
आम्ही प्लॅनिंग करतो की इथून विद्याकला खाली कसं टाकायचं.
शिट. सो गाईज, आम्ही आत्ता आलो आहोत घरी. आजचा दिवस खूप छान होता, खूप भारी दिवस होता आजचा. मस्त नाटक बघितलं आम्ही आणि नाटकसुद्धा खूप एन्जॉय केलं. खूप खूप म्हणजे खूपच कॉमेडी नाटक होतं. आणि त्यानंतर आम्ही दादर चौपाटीला गेलो, तिथे पण मुलांनी आम्ही सगळ्यांनी खूप धमाल मस्ती केली आणि आता आलो आहोत घरी. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.